नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग ट्विस्टमध्ये आता इथे खूप मोठा चमत्कार झालेला असतो. चक्क मधुभाऊंनी उठून स्पष्टपणे सायलीला सांगितलं की ती मैनावती आणि सदा लोखंडे हे तुझे आईवडील नाही आहेत. सायलीला ही गोष्ट कळता तिला खूप आनंद झालेला असतो. अर्जुनलासुद्धा ही गोष्ट सरळ सरळ लक्षात आलेली असते, खरंच ते दोघेही सायलीचे आईवडील नाही आहेत. आता अर्जुन आणि सायली स्पष्टपणे ठरवतात की ते माझे आई-बाबा आहेत याचा विचार करत करत आपण त्यांचं खूप काय काय सहन केलं, पण आता मी त्यांना चांगलाच धडा शिकवणार आहे. आता सायलीने त्यांच्या दोघांनाही वटणीवरती आणायचं ठरवलेलं असतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सदा आणि मैना यांनी दोघांनी भयानक प्लॅन केलेला असतो. पूर्णाजीला कॉफीचं लालच देऊन, कॉ कॉफी आवडते म्हणून मैना पूर्णाजीला कॉफी करून आणते आणि त्याच्यामध्येच मैना झोपेचं औषध मिक्स करते, जेणेकरून पूर्णाजी झोपी जाईल आणि घरातला सगळा माल ते दोघे चोरून नेतील. पण मात्र तेवढ्यात घरी सगळेच येतात. मैना आणि सदा यांनी दोघांनी चोरी करायची म्हणून त्यांनी दोघांनी काळे कपडे घातलेले असतात, चेहरा झाकलेला असतो. चोरी करून तिकडनं पळ काढायला लागतात. पण मात्र तेवढ्यात त्यांना घरातले सगळेच असल्यामुळे रंगे हात पकडतात, त्यांच्या मागे धाव घेतात आणि त्यांचे दोघांचे चेहरे स्पष्ट स्पष्ट सगळे पाहतात. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच मोठा धक्काच बसलेला असतो. सदा आणि मैना यांनी दोघांनी स्वतःच्या पायावरती कुऱ्हाडी मांडलेली असते. शेवटी सायलीला हे सत्य तर कळालेलंच असतं की ते दोघेही तिचे आईवडील नाही आहेत. आता सायली त्यांच्या दोघांना चांगलाच चोप देणार आणि त्यांना दोघांनाही धक्के मारून घरातून हकलवून लावणार. सदा आणि मैना दोघेही स्वतःच्या तोंडाने हे सत्य सांगणार की खरंच आम्ही सायली तुझे आईवडील नाही आहोत. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये नेमकं इंटरेस्टिंग असं काय पाहायला भेटणार आहे? सायली खरंचच त्यांच्या दोघांना घराच्या बाहेर काढणार आहे की नाही हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.